नमस्कार मंडळी, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अंतरावली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे सातव्यांदा आमरण उपोषण करतायत आणि त्यामुळे त्यांच्या या उपोषणाला आमरण उपोषण का म्हणायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत सहा वेळा उपोषण केलेलं आहे. त्यांच्या उपोषणाची सुरुवात ही एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला झाली. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे पहिल्यांदा अंतरावली सराटी येथे उपोषणाला बसले. जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी उपोषणाच्या चौथ्या दिवशी पोलिसांकडून आंदोलकांवर लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रातले नेते, संघटना मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आल्या आणि त्या एका घटनेमुळे मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांचं ते उपोषण साधारण पंधरा दिवस चाललं, कारण चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपोषण सोडलं आणि सरकारला त्या त्यावेळेस चाळीस दिवसांची मुदत दिली होती मागण्या मान्य करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी आपलं दुसरं उपोषण हे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सुरू केलं. पुन्हा मराठा आरक्षणासाठी सरकार पातळीवर काही हालचाल होत नाही आणि म्हणून आपण उपोषणाला बसतो असं जरांगे पाटील यांनी सांगितलं. तीस ऑक्टोबरला त्यानंतर, म्हणजे पंचवीस ऑक्टोबरला ते उपोषणाला बसले, त्यानंतर तीस ऑक्टोबरला माजलगाव बीडमध्ये हिंसाचार आणि जाळपोळ झाली. मोठ्या प्रमाणात ही हा हिंसाचार झाला होता. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये न्यायमूर्ती एम जे गायकवाड, त्यानंतर सुनील शुक्रे, उदय सामंत, धनंजय मुंडे हे मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते. त्याच वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला चोवीस डिसेंबर पर्यंतची मुदत देऊन आपलं उपोषण स्थगित केलं. हेही उपोषण साधारणतः सात दिवस, सात आठ दिवस चाललं असं म्हटलं जातं. त्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली. हे त्यांचं तिसरं उपोषण होतं आणि त्याची तारीख होती दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयऱ्यांना ते प्रमाणपत्र देण्याबाबत अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी म्हणून जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. वीस फेब्रुवारीला विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. त्यावेळेस मराठ्यांना दहा टक्के आरक्षणाचं विधेयक विधानसभेत मंजूर झालं. तेवीस फेब्रुवारीला उपोषणादरम्यान मनोज जरांगे मुंबईतील सागर बंगल्यावर निघाले होते. फडणवीस यांना भेटण्यासाठी ते निघाले होते, मात्र पोलिसांनी बांबेरी गावात त्यांना रोखलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला मनोज जरांगे पाटील यांनी अंतरावली सराटीतील एका महिलेच्या हस्ते लिंबू पि पाणी पिऊन आपलं उपोषण सोडलं. चौथं उपोषण जरांगे पाटील यांचं आठ जून दोन हजार चोवीस मध्ये झालं. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी चौथं उपोषण प्रारंभ केलं. तेरा जूनला, जे आठ जून नंतर तेरा जूनला राज्याचे मंत्री म्हणजे तत्कालीन मंत्री शंभूराजे देसाई यांनी तेरा जुलैपर्यंत मागण्या पूर्ण करण्याबाबत आश्वासन दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं चौथं उपोषण हे स्थगित स्थगित केलं. आता वेळ होती पाचव्या उपोषणाची आणि हे पाचवं उपोषण त्यांनी वीस जुलै रोजी सुरू केलं, अर्थात दोन हजार चोवीस. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्याबरोबर राज्यात मराठा आंदोलकांवर जे जे गुन्हे दाखल झाले आहेत ते सगळे मागे घ्या, सरसकट मागे घ्या, ही त्यांची मुख्य मागणी होती. पण चार दिवसातच म्हणजे चोवीस जुलै रोजी गावातील एका महिलेच्या हस्ते लिंबू पाणी पिऊन मनोज जरांगे यांनी आपलं पाचवं उपोषण सोडलं. त्यानंतर अर्थातच सहावं उपोषण हे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सुरू केलं आणि पुन्हा मागणी तीच होती मराठा आरक्षणाची. पण पंचवीस सप्टेंबरला गावातील महिलेच्या हस्ते त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सोडलं. आता मनोज जरांगे पाटील हे सातव्यांदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. याला आमरण उपोषण असं का म्हणावं असा प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. उपोषणाची चा हेतू काय, उपोषण का करायला पाहिजे आणि त्यामधून जर अशा प्रकारे वारंवार आमरण उपोषण करावं लागतंय आणि ते मध्यावरच सोडावं लागतंय, याचा विचार जरांगे पाटील यांनी करायला नको का?
जरांगे पाटील यांना यांची जी मुख्य मागणी होती की कुणबींना म्हणजे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, ती सरकारने मान्य केलेली आहे. पण सरसकट सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या ही मागणी मान्य करणं हे सरकारच्या हातात आता उरलेलं नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो की मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश केला तर आधीच ओबीसी प्रजाती इतक्या आहेत की त्यामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे आणि त्यात मराठ्यांना आरक्षण दिलं तर ओबीसींना काय राहणार? यावर तोडगा म्हणून खरं तर सरकारने मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आणि हे दहा टक्के आरक्षण हे स्वतंत्र आरक्षण आहे. त्यासाठी विधिमंडळाचं अधिवेशनही बोलावण्यात आलं. त्याचा फायदा मराठ्यांना झाला होतो आहे, पण मनोज जरांगे मात्र अजूनही मागण्यांवर अडून राहिलेले आहेत. का असं होतंय याचा विचार मनोज जरांगे यांनी करायला पाहिजे. उपोषण करणं, आंदोलन करणं सुरू करणं सोपं असतं, पण कुठे थांबायला पाहिजे यालाही एक महत्व असतं आणि कुठे थांबायचं हे जर कळलं नाही तर त्याचे परिणाम फार मोठे होतात. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आंदोलन हे सुरुवातीपासूनच भरकटलं. आजही ते आंदोलन भरकटलेलं आहे का? तर नक्कीच भरकटलेलं आहे. आज मनोज जरांगे पाटील जरी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत तरीही त्यांच्याकडे बोलण्याचा मुद्दा हा अर्थातच संतोष देशमुख हत्या प्रकरण. त्या प्रकरणातही बोललं पाहिजे, चुकीचं नाही, पण मूळ आरक्षणाच्या हेतूपासून बाजूला होऊन केवळ त्यावरून राजकारण जर होत असेल तर मनोज जरांगे पाटील यांनी आपला विचार केला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांना असं वाटत होतं की मराठा समाज मोठ्या प्रमाणात आपल्या पाठीशी उभा आहे आणि त्याचा मोठा फटका भाजपला किंवा सत्ताधाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत बसेल. लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्याचा फटका बसला असा अंदाज मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला होता, पण प्रत्यक्ष तसा फटका मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे बसलेला नव्हता, हे सत्य आहे. मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे गेल्यामुळे आणि एक प्रकारचा वोट जिहाद झाल्यामुळे लोकसभेला ही मतं विभागली गेली आणि त्यामुळे त्याचा फटका महायुतीला बसला. पण विधानसभेमध्ये बटे बटंगे तो कटेंगे हे घोषवाक्य मोठं ठरलं आणि पुन्हा सगळा समाज, सगळ्या जातीपाती एकत्र आल्या आणि त्यांनी महाविका महायुतीला मतदान केलं आणि तिकडे महायुती विजयी झाली. अशा दोन निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला नाही का? मग असं असताना राजकारण कशाला? यातून मार्ग तोडगा काढणं आवश्यक होतं, पण तो तोडगा काढला गेला नाही आणि इथेच मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन फसलं. मंडळी, बघूया आता मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले, त्यांच्या या उपोषणाचा फायदा मराठा आरक्षणाबाबत होतो का? तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद. बघ कोण आहे.